हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स तुम्ही? मजेत ना? तुम्हाला थोडासा माझा आवाज वगैरे चेंज येत आहे, कारण की थोडीशी माझी तब्येत डाऊन आहे. आणि आता जाणार आहे मी किचनमध्ये आणि मुलांना आता स्कूलला आल्यानंतर काही तर खायला करायचं आहे. कारण आहे तनिषचा क्लास आहे बघा, 6 ते 9 आहे क्लास. 3:30 आल्यानंतर त्याला काहीतरी खायला देईन तर थोडंसं तो रिलॅक्स होईल. स्कूलचा होमवर्क असेल तर तो करेल. नंतर 6 वाजता क्लासला घेऊन जावं लागेल. तिथून 20 ते 25 मिनिटं तरी लागतात, त्याचा क्लास आहे. तर डेली क्लास आहे महिनाभर असं त्याचा क्लास आहेत बघा. आणखी जेवण वगैरे केले नाही, काय माहीत असं आतून असं कणकण आल्यासारखं झालेलं आहे. चेहऱ्यावरनं पण तुम्हाला दिसत असेल, माझा चेहरा जरा वेगळा दिसतो आज आणि तोंडाला चव नाहीये. मेन म्हणजे कालची अर्धी भाकरी राहिलेली आहे, तसंच फुलके पण मी माझ्यासाठी बनवून ठेवलेलं आहे. तर मला भाजी वगैरे काही खायचं मन करत नाही, तर मी तुकडे बनवणार आहे. तर आता मी तुकडे कसे बनवते ते तुमच्यावर मी शेअर करते. इथे बघा, कालची अर्धी भाकरी घेतलेली आहे. शिळी आहे ॲक्च्युली, मला टाकून द्यायचं मन करत नव्हतं आणि तोंडाला चव नव्हतं, तुम्हाला मी बोललेच. आणि अर्धी चपाती मी सकाळची घेतलेली आहे आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता कसं बनवायचं तुकडे मी तुमच्यावर शेअर करते. बरेच जण बनवत असतील, पण मी कशी बनवते ते मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर एक चमचा तेल घेतल्यानंतर नॉर्मली आपण जसं फोडणी देतो तसं फोडणी दिलेलं आहे, म्हणजे कढीपत्ता, मोहरी, जिरी आणि लसूण. तर त्यानंतर बघा, आपली फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपले जे काही तुकडे केलेत ना ते डीप होईल तेवढं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये काळं तिखट, चवीनुसार मीठ, त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि तुकडे बनवले आहेत ना ते त्यामध्ये घातलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाणी ओतायचं आहे. त्यानंतर बघा, हे असे आपले तुकडे हे तयार होतात शिजल्यानंतर. तुकड्याची रेसिपी तुमच्यावर शेअर केली. त्यानंतर तुकडं वगैरे खाल्लं आणि थोडंच खाल्लं अगदी. आणि त्यानंतर झोपले मी आज दुपारी आणि खूप म्हणजे खूप विकनेसपणा वगैरे आलेला आहे ना, त्यामुळे झोपले जरा. आणि बरंचसं काही मला तुमच्या शेअर करायचं होतं दुपारी, पण ते राहिलेलं आहे. तर आता मी जाणार आहे तनिषला क्लास सोडायला. तर इकडे बघा, तनिष आमचा तयार होत आहे. तनु, शूज नको ना घालू, गरम होत आहे. क्रॉक्स घाल ना. कसं फ्लोटच नाही का तुला? बरं, आता आपण ना, आता वेळ झाला, उद्याच्याला क्लास जाताना लवकर जाऊया आणि तनिषला फ्लोटच घेऊया. इथे बघा, तनिषला घेऊन चाललेले आहे क्लासला आणि 5:30 वाजले बघा. आता 6ला क्लास आहे. किती रे, 20 मिनिट लागतील ना? 20-25 मिनिट लागतील ना? किती मिनिट? तनिषा सोडून आलेली आहे आणि निमिष काय करतोय बघूया आपण हा.
आजी.
अयो, बनेलवर बसलाय निमिष.
बॉटल आणली. बॉटल आणली.
आणली आणली. बोल.
मोबाईल घेऊ?
कशाला?
प्लीज.
तर निमिष एकटा थांबला होता काय घरी? चावी घेऊन एकट्याने उघडले डोर. कसं वाटलं पहिला अनुभव कसा वाटला? छान वाटलं पहिला अनुभव. आता मी बनवणार आहे डिनरसाठी शेवळ्याचा मसाला भात. तर हे कसं बनवायचं ते पण शेअर करणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि हे सगळं काय आपल्याला लसूण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम साईजचे 2 कांदे मी चिरून घेतले होते, ते पण ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि कांदा आपल्याला ब्राऊन कलर होऊन भाजून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो आपल्याला एखादा मिनिटच परतायचा आहे, जास्त काही परतायची गरज नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काळं तिखट आणि त्यानंतर 1 चमचा हळद घातलेली आहे. ते आपल्याला मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. शक्यतो गरम पाणी घालायचं म्हणजे पटकन आपल्याला हे तयार होतं आणि तो उकळी करेपर्यंत बसण्यापेक्षा गरम पाणी घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचा तूप घातलेलं आहे आणि तूप घालून बघा जबरदस्त टेस्ट लागते. आणि त्यानंतर हे शेवया आहेत ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस हे उकळेल पाणी त्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये शेवया घालायचं आहे. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये इथे शेवया घ्यायच्या आहेत. तर ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला शेवया शिजायला ठेवायच्या आहेत. शेवया शिजलेल्या आहेत. आता हे मी निमिषला देणार आहे, कारण निमिष खूप वेळ म्हणत होता की मम्मा मला भूक लागलेली आहे. तर खरं सांगते, संध्याकाळी असं लाईटली काहीतरी डिनर असलं की बरं वाटतं, हेवी असं नकोसं वाटतं आपल्याला. तर हे बघू शकता अशा प्रकारे आपला हा शेवयाचा मसाला भात तयार झालेला आहे आणि खरंच सांगते खूप यम्मी लागतं. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि खरंच सांगते जबरदस्त टेस्ट लागते. निमिष आहे घे.
ये.
निमिषला आवडतं ना?
हो.
आणि हे बघा निमिष खूप दिवसातून आमचा आज बनेलवर बसलाय. हा, मी नव्हते तर कपडे स्वतः नाही घेऊ वाटले ना? हो ना?
हा.
चला खाऊन बघ कसं आलंय.
मस्त.
तर इथे बघू शकता तुम्ही कुरिअर आलेला आहे आणि तर हे कुरिअर मी कशाचं मागवलेलं आहे आणि काय आहे हे तुम्हाला मी शेअर करणार आहे. आणि खरं सांगते जे काही मी मागवलेलं आहे ना ते खूप आपल्या शरीरासाठी, आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी खूप इम्पॉर्टंट असं आहे. म्हणजे कोणतं कॉस्मेटिकचं प्रोडक्ट वगैरे मागितलेलं नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की कॉस्मेटिकचं कोणतं तर प्रोडक्ट वगैरे असेल असं स्किनचं किंवा हेअरचं ऑइल वगैरे, कोणतं तर हेअरचं सिरम वगैरे, तसं काही नाहीये. तर मग चला तर मग तुम्हाला दाखवते नेमकं कोणतं प्रोडक्ट आहे आणि काय आहे ते. चला तर आत्ताच आलेलं आहे प्रोडक्ट. चला आता ओपन करते आणि तुम्हाला दाखवते नेमकं काय मी मागवलेलं आहे ते.
मस्त आंखों ने ये कैसा।
दिल कहता है.
तर बघा, हे बिल आहे आणि तुम्हाला मी प्राइस पण सांगेन कितीला एक बसतं. हे मी जे प्रोडक्ट मागवलेलं आहे ना, ते कितीला बसतं हे पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे आज. आवळ्याचे जे टॅबलेट असतात बघा, ते आवळ्याचे टॅबलेट्स मागवलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते पहिल्यांदा मी किती मागवलेले आहेत ते. बघा, इथे मी 10 टॅबलेटचे डब्बे मागवलेले आहेत आणि हे आवळ्याचे टॅबलेट्स आहेत तुम्हाला मी म्हटलंच. आणि खरंच सांगते, आपल्याला कसं होतं, आपली लहान मुलं वगैरे असतात बघा, त्यांना सुद्धा हे प्रोडक्ट मेन म्हणजे चालतात. तर मी माझ्या दोन्ही मुलांना हे टॅबलेट देते जेवण झाल्यानंतर आणि त्यांना इतकी सवय लागली ना, ते दोघं स्वतःहून घेतात. स्किनसाठी म्हणा, केसासाठी, आपल्या हेल्थसाठी खूप छान प्रकारे हे आवळ्याची टॅबलेट आहे. आणि कसं होतं की आपल्याला तुम्ही बघताय जेवणामध्ये वगैरे खूप सारं नाही का केमिकल वगैरे आहे, त्यातून आपल्याला खरंच सांगते काही भेटत नाही. तर ईशा फाउंडेशन म्हणून बऱ्याच जणांना माहीत आहे ईशा फाउंडेशन, तर सद्गुरूंचं, तिथून आम्ही हे टॅबलेट मागवतो आणि मला खूप छान प्रकारे फरक पडलेला आहे. माझ्या दोन्ही मुलांवरती पण फरक पडलेला आहे आणि खरंच सांगते खूप छान आहे. आणि दिवसातून 2 टॅबलेट घ्यायचे आहेत ह्या आणि म्हणजे खूप स्वस्त पण आहेत हे टॅबलेट. तुम्हाला मी प्राइस सांगते ह्याची टॅबलेटची किती आहे, म्हणजे एका डब्बीची टॅबलेटची प्राइस तुम्हाला मी सांगत आहे आता. तर ह्याची बघा 89 रुपयाची टॅबलेट आहे ही आणि ह्यामध्ये आहेत बघा 60 गोळ्या आहेत. 89 रुपयाला 60 गोळ्या आहेत. आवळा कसं तुरट असतं, त्यामुळे मुलं कसं खात नाहीत आणि आपल्याला पण कधी कधी बघा नकोच वाटतं. पटकन टॅबलेट खाल्लं की आपल्याला आवडतं, म्हणजे मला तसं नाही, सगळ्यांना तसंच असतं की पटकन कोणतीही गोष्ट आपल्याला इन्स्टंट हवी असते. तर हे त्यामुळेच आम्ही हे टॅबलेट्स वगैरे मागवलेले आहेत. कारण की आवळा वगैरे बघा आपण बाहेरचं मोर आवळा वगैरे आणतो, आवळा कॅन्डी वगैरे आणतो, त्यामध्ये भरपूर प्रमाणात अशी साखर घातलेली असते. त्यामुळे कसं ते आपल्याला शरीराला पण साखर चांगलं नसते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तसं तसंच वेट आपलं खूप वाढतं की आपण साखर वगैरे खाल्ल्यामुळे. आणि कसं आवळे आणून जरी आपण घरात जर बनवलं आवळा कॅन्डी म्हणा, आवळा मोर आवळा वगैरे, तर आपलं डेली खाणं होत नाही बघा. आणि जास्त क्वांटिटी मध्ये बघा, आता आम्ही चौघजण आहे घरात, तर चौघांसाठी जास्त क्वांटिटीमध्ये किती बनवायचं आणि काय बनवायचं हे आपल्याला आणखी समजून पण येत नाही तसं बघायला गेलं तर. तर मला कसं टॅबलेट वगैरे असतं ते इझी पण पडतं, मुलं पण खातात आणि आपल्याही लक्षात येतं. तर मी काय करते माहितीये का, माझ्या ओट्यावरतीच मी असे टॅबलेटचे डबे ठेवलेले असतात की जेणेकरून माझं कसं होतं की सकाळी मला पटकन लक्षात येतं हे खायचं आणि रात्री पण झोपताना लक्षात येतं मला हे खायचं. त्यामुळे मी माझ्यावरती टॅबलेटचे ठेवलेले आहेत. आणि ते आमची तर टीव्हीची ते खाली पण आहेत बघा, तिथे पण मी ठेवलेले असतात. म्हणजे येता जाता दिसतं की मुलं पण खातात बरोबर त्यांनी हाताने घेऊन. आणि जे साईड इफेक्ट वगैरे काही नाहीत आणि त्यामुळे खूप म्हणजे खूप चांगले आहेत आपल्या शरीरासाठी म्हणा. आणि मेन म्हणजे हे वेट लॉससाठी पण आवळा खूप कमी पडतो. तर आपण किती पण हेल्दी फळं खावा, आपण किती पण पौष्टिक आपण म्हणजे भाजीपाला ना किती पण पालेभाज्या खावा, त्यातून असं झालंय ना, मी आता इतकं ऑब्झर्व करते, म्हणजे पुण्यात राहते, मी पुण्यातनं ऑब्झर्व करते की मी पार्लरमध्ये गेलते लास्ट टाइम, त्यास आम्ही 5 ते 6 जण लेडीज होतो तिथे पार्लरमध्ये आलेलो. तर त्यास मी पाहिलं, म्हणजे मी ऑब्झर्व केलं की बऱ्याच जणांची स्किन इतकी खराब झालेली आहे ना, म्हणजे सगळेजण हेल्दी खातात, सॅलड खातात. तुम्ही तर बघता मी मुलांना टिफिनला सॅलड वगैरे किती भरपूर प्रमाणात देते. आम्ही स्वतःच खातो दोघं पण सॅलड वगैरे. पण ते कसं झालंय की त्यामध्ये काही कस राहिलेलं नाहीये. त्यामुळे आपल्याला हे असं काहीतरी उपाय करावा लागत आहे. त्यामुळे मी अशा टॅबलेट्स वगैरे आणलेल्या आहेत. आधीच्या पण आम्ही अशा 10 आणलेल्या होत्या, त्या संपत आलेल्या आहेत. मग त्यानंतर मला आता हे मागवलेलं आहे. आणि मी सांगायचं म्हणून तुम्हाला कोणती गोष्ट सांगत नाही, कारण की आमची दुसरी ऑर्डर आहे. तुम्हाला दाखवायचं असेल तर बघा, मी इथेच ऑन कॅमेराच आहे. मी निमिषला सांगते ते टॅबलेट आणायला. निमिष, ते घेऊन ये आपल्या टीव्ही पासून घेऊन ये ना. असू दे बघा, बघा निमिष आमचा आणून दाखवतोय टॅबलेटचं. हे बघा, हे असे 2 रनर, तिथे आपला रनर आहे ना आमचा छोटा टीव्हीच्या खालचा, तिथे हे 2 ठेवलेले आहेत बघा. प्लस हे आमचे 10 टॅबलेट्स आहेत. म्हणजे मला फरक पडला, माझ्या मुलांना फरक पडला, त्यामुळे ऍक्च्युली मी तुमच्यावर शेअर करत आहे की हे टॅबलेटचं खरंच खूप आपल्याला फरक पडतो शरीरावरती. आणि माझी खरं सांगू का, माझ्या स्किनवरती गेले 3 वर्ष, म्हणजे मी ज्यावेळेस युट्यूबमध्ये यायच्या आधी गेले 3 वर्ष तरी माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे प्रचंड होते. मी खूप असं कंटाळे होते पिंपल्स, खूप सारी ट्रीटमेंट पण मी केलेली होती. पुण्यामध्ये बरेचसे पैसे पण त्यावरती वेस्ट गेलेत माझे, पण काही फरक पडत नव्हता त्यावेळेस पण. आणि बघा आमची निओ कशी ओरडते. निओ काय झालं? ए निओ, आता तनिष गेलाय ना क्लासला, आता 9 वाजले, 9 वाजता क्लास सुटतो तनिषचं, तुम्हाला मी बोललंच. ती बरोबर तनिषची आठवण काढून म्याव म्याव करत असते बघा. मी 3 वर्ष पिंपल्स, मी खूप सफर झाले 3 वर्ष पिंपल्स मधून. तर आता तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असेल, अगदी पिरियडच्या आधी एखादा पिंपल्स बघा मला इथे येतो, इथे नाही का एखादा येतो, पण मला महिन्यात नाही एकदा तरी असा पिंपल्स असतो. त्यानंतर कसं आपण स्पायसी वगैरे काही तर खाल्लं जातं, घरातून मी स्पायसी जास्त बनवत नाही, पण बाहेर वगैरे गेलं आमची बिशी असतात, सोसायटीची बिशी, नंतर आमच्या फ्रेंड सर्कलची जी बिशी असते ते पण असं, त्यामुळे काहीतरी काही खाण्यात येतं, मग त्यामुळे थोडी उष्णता वगैरे वाढते, पाणी कमी पिलं जातं, असंही होतं. आणि त्यामुळे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट ईशा फाउंडेशनमधून तुम्ही मागवून घेऊ शकता आणि खूप छान प्रकारे फरक पडतो. मला माझं कसं आहे माहितीये का स्वभाव, मला जर एखादी गोष्ट फरक पडली तर मी लगेच सगळ्यांना शेअर करायला होते. म्हणजे युट्यूबमध्येच असं नाहीये की माझं म्हणजे फ्रेंड सर्कल, माझ्या रिलेटिव्हमध्ये मला जर एखादी गोष्ट छान वाटली आणि मला असं वाटतं, माझा स्वभाव असा आहे की मला जे छान वाटतं ते इतरांना पण छान असावं, म्हणून मी सगळ्यांना शेअर करते. म्हणजे चला तर मग आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.